केंद्र शासनाच्या 1985 मधील एका महत्त्वाच्या परिपत्रकाची अंमलबजावणी राज्यात झाली नसल्याचा दावा करत धोबी व नाभिक समाजाचा अनुसूचित जाती प्रवर्गात समावेश करावा या मागणीचे निवेदन महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळ व महाराष्ट्र नाभिक महामंडळाने संयुक्तपणे जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले. निवेदनात म्हटले आहे की केंद्र सरकारने 26 जुलै 1985 रोजी तसेच 1970 व 1976च्या संदर्भानुसार परिपत्रके काढून धोबी व नाभिक समाजाला इतर मागासवर्गीय ऐवजी अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करण्याचे स्पष्ट निर्देश दिले होते. मात्र महाराष्ट्र शासनाने या निर्देशांचे पालन केले नाही, ज्यामुळे हा समाज आजही आरक्षणाच्या लाभापासून वंचित असून त्यांच्यावर मोठा अन्याय झाला आहे, असे संघटनांचे म्हणणे आहे. राज्यभरातील प्रत्येक तालुक्यातून ही मागणी शासनापर्यंत पोहोचवण्यात येत आहे. त्यामुळे शासनाने या जुन्या परिपत्रकांची तात्काळ पुनर्तपासणी करून दोन्ही समाजांना अनुसूचित जाती प्रवर्गात समाविष्ट करण्याचा निर्णय घ्यावा व तशी शिफारस केंद्राला करावी, अशी आग्रही मागणी करण्यात आली आहे. या प्रलंबित प्रश्नावर तातडीने कार्यवाही होईल, अशी अपेक्षा दोन्ही संघटनांनी व्यक्त केली आहे.
धोबी समाजाचा जिल्हा अध्यक्ष आणि असं निवेदन देण्यात आलं की न्हावी आणि धोबी समाज यांचा SCमध्ये समावेश करण्यात यावं, याच्यासाठी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. आमची काही ही नवीन मागणी नाही. 1985पासनं ही न्हावी समाज आणि धोबी समाजाला SC कॅटेगरीमध्ये करण्यात यावं ही मागणी आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर ही मागणी करून धोबी समाज हा 17 राज्यांमध्ये SCमध्ये आहे आणि तात्कालिक सरकार असल्यामुळे त्या धोबी समाजाला SC मधनं काढण्यात आलं आणि OBCमध्ये टाकण्यात आलं. त्याच्यामुळे आम्ही काही ही नवीन मागणी करत नाही आहे की ती आहे ती पहिल्यापासून तीच मागणी करतो की धोबी समाजाला एक न्याय द्यावा, धोबी समाज आणि न्हावी समाजाला बी न्याय देण्यात यावा, ही एक आमच्याकडनं मागणी आहे. त्यांना निवेदन आज देण्यात आलं. दोघी समाजाच्या वतीनं, समाज बांधवाच्या वतीनं मोठ्या संख्येने उपस्थित राहून कलेक्टर साहेबांना यांना निवेदन देण्यात आलं आहे.